तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Avinash Jadhav vlogवर स्वागत आहे आपलं. तर मित्रांनो, आज जाणार आहोत आपण वड्याला खेकडे पकडण्यासाठी. तर आज थंडी जास्त आहे मित्रांनो, तर आपण आज कानासाठी सगळी शेप घालून आलो, स्वेटर वगैरे सगळे. तरी आपले बघू शकता तुम्ही मनोज काका, ते पुढं आपली गँग आहे, बॅटरी ते बघू शकता तुम्ही. तर चला आता आपण जाऊया खेकडे पकडण्यासाठी.
ये ये आता ये.
ये म्हणा आता, आता काय हो मित्रांनो, पकडला नाही,
नाही.
आम्ही दाखव ना आम्ही कशी
पळालाय खेकडा. घे पकडून घे, पकडून घे, पकडून घे, पकडला. चला बघा केवढी साईज मोठी.
माझी
हे गँगस्टर बघा इथं एक
धरू.
गँगस्टर हा काही
घे धरून. <laughs> चालता चालता गवसला.
यारी पळत असतो येणार बा, यारी पळत असतो काय?
चला पुढं फॉलो करत जा मित्रांनो तुम्ही असेच आपल्या चॅनलला.
मित्रांनो, आम्ही
तर चला पुढं. तर बघू शकता मित्रांनो, डबल एक फायनल गोष्ट आहे आपल्याला. हे बघा, मोठा आहे तरी भरपूर मोठा आहे. आपल्याला काल तर मोठमोठाले दोन खेकडे सापडले होते नर मादी. तर हे बघू शकता मस्त साईज आहे. आपण काल आलतो तर भरपूर होते, आज काय तेवढे खेकडे
इकडे जा.
दिसले नाही. तर आपला मनोज काका म्हणतात तिकडे एक खेकडा आहे, कोणता आहे बघू कुठे
त्या दगडापाशी
या. हा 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 दिसला दिसला. हे बघा, बघू शकता तुम्ही, साईज आहे मस्त आहे, मीडियम साईज आहे. हा मस्त साईज आहे, भरपूर चांगली आहे. तर हे खेकडा टाकून घ्या. ए अरे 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 खेकडा घेतो. अरे डबल एक ती खेकडा टाकून घे.
इकडे.
ए, इकडे अरे इकडे या. हे बघा डबल एक साईज गवसली, मस्त साईज आहे, बघू शकता मस्त मोठी आहे. तर हे काड्या जास्त मधात येतात. हे बघा, तर त्या दिवशी सापडले मस्त खेकडे, आजही सापडायलेत. हे बघा आपली गँग खेकडा टाकतात. हो हे बघा, हे पळते पळते, हे बघा.
मित्रांनो, ब्लॉगवर खोटं बोलत नाही, एक नंबर आहे.
हा आपल्या चॅनलला फॉलो करून घ्या, आपण असेच व्हिडिओ घेऊन येतो तुमच्यासाठी. तर चला आपण अशीच पुढे बघूया, डबल एखादा दिसतो का आपल्याला. तात्या, आर्या, काका. तर आता तुम्हाला आपल्या धबधब्याजवळ दाखवतो तुम्हाला खेकडे गवसतात का नाहीत. तर आमच्या इकडे आम्ही म्हणतो त्याला इसोर, मासुळ्या पकडायचे जुगाड. मासुया खूप मासुया राहतात त्या इसोरात आपल्या. तर पलीकडल्या साईडचं पाणी कमी नाही झालं अजून.
हो.
झालं चालू?
हो.
मेंबर दाखव फक्त, इकडे दाखव माझ्याकडे. मित्रांनो साजरी मोठी साईज गोष्टी आहे इथं. चला ये इथे खेकडा आहे गोठ्यापाशी. जाऊ कॅमेरा दे फक्त. बरं तू खेकडा दाखवतो आधी इकडे. हे पाहिजे, हे पहा खेकडा मोठी, हे बघा इकून टाका द्या, मस्त साईज आहे.
अवघड करायला रे वाटका.
बारीक खेकडा आहे पण जास्तच खेळतो. तर इकडं या साईडनं बघतो आता की दिसतो का नाही डबल एखादा. चला नाही तर या. तर म्हणून काका आले आपल्यावरी. तर चला आपण इकडे जाऊ. इकडे खेकडा घ्या टाकून. तर हे बघा मासुळ्या पकडायचा जुगाड इसोर हे आपला. तर बघू शकता मित्रांनो आपण आज धबधब्यापाशी आलेलो आहोत. हे बघा धबधबा, हे गेट, याच्या पलीकडे खूप पाणी जास्त आहे. हे बघा गेट लावलेले आहेत सगळे. तर चला तुम्हाला जवळून दाखवतो आपला धबधबा. ते बघू शकता तुम्ही धबधबा. हे बघा तलाव जास्त. तर या धबधब्यापाशी आपला खेकडा सापडलेला आहे. बघा बघा ते पळते पळते पळते, हे बघा पळते पळते, जास्तच खूप खूप पळते खेकडा. घे पकडून टाका, पकडला, हा पकडला. तर चला पुढे बघू आपण डबल एखादा गोष्ट का.
तुम्हाला अजून एखादी साईज गोष्ट का आपल्याला पाहू. एक घ्या, इथे एक सापडला मित्रांनो. हा बघा, मस्त आहे. चला घे. ए, चला याला टाकून घ्या खेकड्यानं खेकड्याला. तर चला तिकडे पुढं बघू, खेकडा टाकून घेऊ आपण पहिले. तुम्हाला दाखवतो खेकडे किती झालेत. घे टाकून खेकडा.
किती झाले बघा एकदा मित्रांनो आमचे.
हे आपले गँग.
ही माळकरी आणतो आम्ही.
खूप खेकडे पकडले आपण, तरी आपण चला बघू शकतो आपण पुढे बघू, पकडूया डबल.